नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता याची सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 4000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, 1060 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर होते 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6255 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे हिंगोली, तूर गज्जर, 100 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर होते 5745 रुपये, सर्वसाधारण दर 5995 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6245. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अकोट, जिल्हा अकोला. या ठिकाणी मित्रांनो जवळपास 200 ते 250 रुपये तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर होते या ठिकाणचे 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6550 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर 6050 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, तूर लाल, आवक आलेली होती 442 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5850 रुपये, सर्वसाधारण दर 6400, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6575. त्यानंतर बाजार समिती अमरावती, 1804 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6450, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6601 रुपये. या ठिकाणी देखील जवळपास 100 ते 120 रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ काल बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, 10 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 5350, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, आवक आलेली होती 10 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5451 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चिखली, तूर लाल, आवक आलेली होती 18 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे नागपूर, 145 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6240 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. या ठिकाणी देखील मित्रांनो तूर बाजारभावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे 6675 रुपये, कमीत कमी दर होते 6100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6210 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, 270 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6475, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6470. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली होती 362 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6475, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6720 रुपये. या ठिकाणी देखील जबरदस्त 150 रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळालेली आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे होते 6750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती मित्रांनो 70 क्विंटलची, कमीत कमी दर 6240 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली होती 12 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6050, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. 755 क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6051 रुपये, सर्वसाधारण दर 6700, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. 23 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6265 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6300, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6400. त्यानंतर बाजार समिती आहे बाबुळगाव. 180 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये जबरदस्त वाढ बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर होते 6500 रुपये, कमीत कमी दर 5901, तर सर्वसाधारण दर 6151 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक आलेली होती 126 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6220 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर होते 5350 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. तूर पांढरी आवक आलेली होती 500 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 6251 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी. तूर पांढरी 4 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहे 6251 रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो बीड. तूर पांढरी आवक आलेली होती या ठिकाणी 11 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5575 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल दरवाढ बघायला मिळालेली असून 150 ते 180 रुपये प्रति क्विंटल मागे तुरीचे बाजारभाव या ठिकाणी वाढलेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.